लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
नगर परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीस अधिकृत सुरुवात झाली असून शनिवारी व आज रविवारी नगरसेवक पदाकरिता अनेक इच्छुकांनी नामांकन अर्ज दाखल केले आहेत. शनिवारी बहुतांश इच्छुकांनी शिवसेना पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केल्याचे दिसून आले. यामध्ये प्रामुख्याने प्रभाग क्रमांक 10मधून माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांचे सुपुत्र मोहसिन सौदागर, प्रभाग क्रमांक 1मधून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेश चिटणीस संजय कुमार बनसोडे यांच्या सौभाग्यवती अधिका बनसोडे, मुलगी सानिया बनसोडे, प्रभाग क्रमांक 1 ब मधून माजी नगरसेवक संजय घाडगे, प्रभाग क्रमांक 2मधून फरजनाबी ख्वाजा मुजावर, प्रभाग क्रमांक 3 मधून रोहिणी प्रदीप भालेकर, प्रभाग क्रमांक 4मधून सुभाष सुखदेव मारकड, प्रभाग क्रमांक 5मधून समाजसेवक शरीफ तांबोळी यांच्या मातोश्री शमीम रशीद तांबोळी, तर प्रभाग क्रमांक 6मधून जयंत श्रीरंग शिंदे, प्रभाग क्रमांक 6 ब मधून मनीषा सोमनाथ मेहर, प्रभाग क्रमांक 7 अ मधून इरफान जब्बार शेख, प्रभाग क्रमांक 7 ब मधून कमल अरुण जगताप, दिव्या संदीप शेळके, प्रभाग क्रमांक 10मधून वनमाला रामा शिंदे यांनी नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. आज रविवारी माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांचे सुपुत्र आजिम सौदागर, प्रभाग क्रमांक 4मधून पत्रकार गणेश राशीनकर, माजी नगराध्यक्षा मन्नाबी जिनेरी, माजी नगरसेवक सरफराज कुरेशी, माजी उपनगराध्यक्ष हाजी मोहम्मद शरीफ कुरेशी, माजी नगरसेवक बाळासाहेब गायकवाड बाकाजी, भाजपा शहराध्यक्ष उमाकांत गोरे, हसीना मतीन पठाण यांच्यासह अनेक इच्छुकांनी नगरसेवक पदासाठी अर्ज दाखल केले आहेत. नगराध्यक्षपदाकरिता माजी नगराध्यक्षा नसरीन शहाबर्फीवाले यांनीही उमेदवारी अर्ज दाखल करून नगराध्यक्षपदाच्या नामांकनाचा शुभारंभ केला आहे. नामांकन भरण्याचा शेवट दिवस सोमवार असून सोमवारी नामांकन दाखल करण्यासाठी मोठी भावगर्दी होणार आहे. सोमवारी माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर राज्याचे माजी आरोग्यमंत्री आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या उपस्थितीत अर्ज दाखल करणार असून शहर विकास आघाडीकडून माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांचे सुपुत्र विश्वजित पाटील उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याची सूत्राकडून माहिती आहे. प्रेक्षकांनो, बातमी आवडल्यास लाईक व शेअर करा. पुढील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.